नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा मी स्वागत करते समृद्धी मिनी ब्लॉगमध्ये. तर आठवड्याभराचा मसाला कसा करता येईल किंवा मग कोणत्या पद्धतीने करायचा आज मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर पहिल्यांदा आपल्याला ना 3 ते 4 कांदे आहेत ना आपल्याला उभे चिरून पातळ मस्त असे लालसर भाजून घ्यायचे आणि त्याच्यामध्येच आहे ना लसूण आणि अद्रक टाकायचं, म्हणजे जेव्हा आपण कांदा परततो ना त्यावेळेस. आणि त्यानंतर ना इथे अर्धी वाटी मी ओलं खोबरं घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर ओलं खोबरं नसेल, सुकं खोबरं असेल ना तरी चालेल. तर ते छान आपल्याला तेलामध्ये भाजून घ्यायचे. तर कांदा आपला लालसर होईपर्यंत भाजला, त्यानंतर मग लसूण आहे ना तो सुद्धा लसूण आणि अद्रक भाजून घ्यायचं. तर त्याच्यामध्येच तेलामध्येच आणि थंड व्हायला ठेवायचं. त्यानंतर अर्धी वाटी खोबरं आपल्याला उभे काप करून किंवा मग किसून घेऊ शकता, जसं जमेल तसं. तर इथे मी मस्तपैकी खोबरं आहे ना आपल्याला लालसर होईपर्यंत भाजायचे छान गॅसवर. तर गॅस जास्त मोठा ठेवायचा नाही आहे, किंवा मग तुमच्याकडे लोखंडाची कढई किंवा तवा वगैरे असेल ना तो ठेवला तरी चालेल. आता आपल्याला खोबरं देखील छान भाजून झालेलं आहे आपलं. त्याच्यामध्ये आपल्याला बाकी ॲडिशनल काही असं म्हणजे खडा मसाला हे ते जर तुमच्याकडे असेल तर टाकू शकताय. तेजपत्ता, लवंग वगैरे ते जे असतं ना खडा मसाला, काळी मिरी, ते सुद्धा तुम्ही टाकू शकताय. कारण मी पण ॲड केलेली नाही, पण आपल्याला घरगुती मसाला बनवायचा आहे. व्हेज आणि नॉनव्हेज दोन्हीसाठी हा मसाला चालेल. आणि आठवडाभर आपण स्टोअर करून ठेवायचा आहे फ्रीजमध्ये, छान टिकतो आपल्याला आठवडाभर. आणि जास्त म्हणजे रोज रोज मसाला किंवा मग हे बनवण्याची गरज नाही. म्हणजे ताजा मसाला आपण करतो ना तर त्याचं झंझट आता मिटणार आहे. तर हा छान असं थंड झाल्यानंतर आहे ना आधी खोबरं आपल्याला बारीक करून घ्यायचं मिक्सरमध्ये, कारण की ना खोबरं बारीक किंवा मग म्हणजे उभं काप केले ना मग त्याचे थोडे तुकडे तुकडे राहतात, त्यामुळे आधी खोबरं आणि त्यानंतर खोबरं मिक्स झालं ना त्याच्यामध्ये थोडंसंच कांदा आणि खोबरं परत आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. म्हणजे कांदा, लसूण आणि आपलं खोबरं छान अशी बारीक पेस्ट झाल्यानंतर आहे ना, जर तुमची पेस्ट होत नसेल ना बारीक तर त्याच्यामध्ये ना तुम्ही थोडंसं एक चमचाभर पाणी टाका. जास्त पाणी टाकायचं नाही आहे, नाहीतर मग तुमच्या मसाल्याला आहे ना तेल वगैरे सुटणार नाही. आणि तेलात टाकलं ना की मग ते पाणी उडत राहील अंगावर, त्यामुळे. तर इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे, 3 मिरच्या घेतलेल्या आहेत आणि हा मसाला देखील आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे.
तर छान मसाला होतो हा. आणि म्हणजे कोणत्याही भाजीमध्ये टाकू शकताय तुम्ही, व्हेज नॉनव्हेज दोन्ही. तर छान होतं, म्हणजे कालवण देखील टेस्ट होतं. कालवण म्हणजे पातळ भाजी, सुकी भाजी दोन्हीलाही चालतो. तर आणि हा मसाला आहे ना तुम्हाला एखाद्या हवाबंद डब्यामध्ये ठेवायचा आहे. टिफिनच्या डब्यात ठेवू शकताय किंवा मग मोठा डब्या असेल ना काचेचा वगैरे किंवा मग प्लॅस्टिकचा, कोणत्याही डब्यामध्ये ठेवून द्या. फक्त झाकण त्याचं आहे ना म्हणजे गच्च असलं पाहिजे, म्हणजे टाईट असलं पाहिजे. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.